When will be election? तुम्हाला इंग्रजी कळत नाही का?
नाही.
तुम्ही सुद्धा माझ्यासारखे कलेक्टर होऊ शकता, पण तुम्हाला माझ्यासारखी स्वप्न पाहावे लागतील, झोपू न देणारे.
खेड्यातला विद्यार्थी, पाड्यातला विद्यार्थी, तांड्यातला विद्यार्थी, एखाद्या आदिवासी भागातला विद्यार्थी, झोपड्यात राहणारा परफेक्ट इंग्रजी बोलू लागला, त्याच्या जीवनाला ऐश्वर्याचं अधिष्ठान प्राप्त होतं.
इंग्रजी शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे. जो प्राशन करील तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही.
तुम्ही जर घरी इंग्रजी बोलायला लागलात आणि तुम्ही जर सर्वजण इंग्रजी छोटी छोटी वाक्य बोलायला लागलात तर एक दिवस तुम्ही चांगल्या पद्धतीने इंग्रजी बोलू शकता. I, you, you, he, she, it, we, they, boy, boys.
मी तर सर्व विषयात चांगली आहे, फक्त इंग्रजीतच का कमी पडली? मला तर कलेक्टर व्हायचं आहे ना.
अरे सगळे लेकरं तिथं शाळेमध्ये जाऊन शिकायले, ते सर बी शिकवायले सगळ्या लेकराला. रात्र दिवस नुसतं दारू दारू दारू, त्याच्याशिवाय काही कामच नाही माणसाला.
हे ब्रह्मांड, याचं ब्रह्मांड न्यार, याला उचलून कोणीतरी न्यायाला.
लई टेन्शन घेतलं पोरीनं, रात्री जेवली पण नाही.
आबा, आबा, आता तुम्हीच सांगा ना, 1.25 एकर मध्ये आम्ही काय काय करायचं दोघं भावांनी?
आबा, बरं त्या इंग्लिश शिकवणाऱ्या मास्तरचं नाव काय हो? नाव नाव
मास्तर कोण, नाव कोण, आता तिथे जाऊन बघायचंय, काळा आहे का गोरा आहे?
English language
लई भारी.
कसं वाटलं आबा?
लई भारी.